एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही ना. आणि आज मराठी माणूस एकमेकाला सपोर्ट करतोय याचा आनंद आहे.
हेच मला मिळाले हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे.
महेश सरांचं मला डायरेक्शन खूप आवडतं. महेश सरांबरोबर काम करायची इच्छा आहे.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अ, महाराष्ट्र राज्य मराठी पुरस्कारच्या रेड कार्पेटवर आहोत आणि एव्हरग्रीन कपलने एंट्री घेतली आहे. सो कसे आहात?
मी मजेत आहे.
तुम्ही कसे आहात?
मस्त, छान.
आम्ही नेहमी सरांना बघतो एकदम फिट फाईन आणि त्याच्यासोबत ड्रेसिंगही तशी असते. क्रेडिट जातं इथे.
सगळ्या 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 fitness चं पण आणि ड्रेसचं पण.
नाही नाही, क्रेडिट त्यांचं त्यांना, वेल डिसिप्लिन.
<laughs>
म्हणजे इथून पुश येतं.
येस,
तुम्ही मोटिवेट करता ना की त्यांना की फिटनेस आणि ड्रेसिंग दोन्ही गोष्टी चांगल्या.
त्यांचं ते स्वतःला मोटिवेट करतात आणि वेल डिसिप्लिन.
येस. पण आज राज्य शासनाचे पुरस्कार आहे. हे पुरस्कार मला असं वाटतं की कलाकाराला कौतुकाची थाप देणारे असतात. काय सांगाल?
हा तर राज्य शासनाचा खूपच महत्त्वाचा आहे. म्हणजे जिथे पुरस्कार मिळाल्यानंतर माणसाचं, कलाकाराचं, स्पेशली कलाकाराचं आयुष्य बदलतं. आणि आताचं जे सरकार आहे त्यांनी ज्या पद्धतीने पुरस्कार आयोजित केला त्याचं खरंच कौतुक आहे. कारण मोदी साहेबांच्या कृपेने आणि फडणवीस साहेबांच्या कृपेमुळे, एकनाथ शिंदे साहेबांच्या कृपेमुळे आपला दर्जा आता इतका उंचावला आहे की आता आपण जगभर पोहोचलेलो आहोत. तर राज्य शासनाचा पुरस्कार खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी.
पण मला हेच विचारायचं की मला एक तुम्हाला विचारायचं की सरांना एक मिळालेला पुरस्कार जो तुमच्यासाठी खूप महत्वाचा होता तो कोणता होता?
हेच मला मिळाले हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे.
वा, म्हणजे साजेसं असं उत्तर आलंय. पण काय सांगाल की आज आपल्या मराठी काही कलाकारांना इथे कौतुकाची थाप मिळणार आहे, त्यांना मोठे पुरस्कार आहे, त्यांना चेअरअप करायला आला?
हो हो, ऑफकोर्स. मांजरेकर सर आहेत, मुक्ता बर्वे आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्र कामं केली आहेत आणि एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही ना. आणि आज मराठी माणूस एकमेकाला सपोर्ट करतोय याचा आनंद आहे.
येस. पण सर काय सांगाल की आज इथे जसं सगळेच जण एकत्र आनंद करतायत, आनंद व्यक्त करतायत आणि आता काय वाटतं की ज्यांच्यासोबत काम केलं आज त्यांना पुरस्कार मिळतोय? मला ना दोघांकडनं एक ऐकायचं, मुक्तासोबत आणि मा- महेश सरांकडनं एक एक गोष्ट जी त्यांची तुम्हाला आवडते.
महेश सरांचं मला डायरेक्शन खूप आवडतं. ते उत्तम अभिनेते आहेतच, पण त्याहीपेक्षा ते माणूस म्हणून खूपच दर्जेदार आहेत. मला कधी त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग आला नाही, कारण कित्येकदा कास वेगवेगळ्या प्रकारे कास्टिंग होतं, मी बिझी असतो किंवा बाहेर लायक रोल नसतात. पण महेश सरांबरोबर काम करायची इच्छा आहे. अत्यंत दर्जेदार डिरेक्टर आणि मराठी इंडस्ट्रीला खूप मोठं नाव दिलं त्यांनी. आणि मुक्ता तर आम्ही म्हणजे बालनाट्यात त्यांनी काम केलं होतं तेव्हापासून तिला बघतोय. मुक्ताबरोबर मी काम अगदी सुरुवातीच्या काळात केलंय. आता मला करायचं योग नाही आला, कारण एकत्र तसं काम करता आलं नाही. पण शी एकदम दर्जेदार, व्हेरी नॅचरल, सटल ॲक्ट्रेस आहे. मला खूप आवडते ती.
येस. पण या पुरस्कारांबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, म- प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुम्ही असंच सपोर्ट करा, असंच अ, मराठी कलाकारांना मोठं करा आणि तुमचे आशीर्वाद राहू.
Thank you so much sir आणि ऑल the best.
धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.